आजचा व्हिडिओ हा इथपर्यंतच होता असं म्हणू शकत नाही, कारण पॅकिंग आहे, पॅकिंग केलेलीसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघूयात पुढे. श्री स्वामी समर्थ, श्री महालक्ष्मी नमः. तर महालक्ष्मीचा आशीर्वाद आणि स्वामींचा आशीर्वाद नेहमीच तुमच्यासोबत असणार आहे. तुमचा रोजचा दिवस नवीन असा खूप सुंदर जावो अशीच देवाचरणी प्रार्थना करते. तर आज आम्ही जाणार आहोत शॉपिंगला, म्हणजे माझ्या मैत्रिणीला, माझ्या फ्रेंडला शॉपिंग करायची आहे. तर आम्ही दोघी जाणार आहोत माधवा रोडला, तुम्ही बघतालच पुढे. तर आम्ही 1:30 वाजता जाणार आहोत दुपारी. तर तोपर्यंत मी आता माझी सगळी कामं आवरलेली आहेत सकाळची आणि थोड्याच वेळाने मी जेवणार आहे. जेवून मग आवरून निघणार आहोत आम्ही. तर या सगळेजण जेवायला, कारण आजचं जेवण जरा लवकरच करणार आहोत, कारण शॉपिंगला जायचं आहे. शॉपिंग म्हणल्यावर आवडता विषय आहे हा प्रत्येक लेडीजचा. <laughs> तर असा विषय आहे. तर आम्ही जाणार आहोत, बघा पुढं. तर जेवणासाठी बनवलेली आहे मटकीची भाजी, चपाती, भात आणि इथे आहेत लाडू. तर हे आहेत गव्हाच्या पिठाचे लाडू. तर तुम्हाला बनवल्यानंतर दाखवले नाही, तर आत्ता पहा हे लाडू पूर्ण डब्बा भरून झालेले आहेत. 5-6 किलो लाडू झालेले आहेत हे. तर या सगळेजण खायला. आणि चला तर मी जेवून घेते, कारण जायचं आहे आपल्याला शॉपिंगला. तर मी आणि माझी फ्रेंड आलो आहोत माधवा रोडला. तर तिलासुद्धा थोडी शॉपिंग करायची होती, मलासुद्धा करायची होती. तर बघूयात काय काय मिळतंय काय काय नाही. तर खूप सुंदर सुंदर शॉपिंग करायला खूप आहे. पहा, माधवा रोड तुळजा भवानी चौकमध्ये म्हणजे ही सगळी दुकानं आहेत, जेंट्स लेडीज सगळे आहेत, दागिने सुद्धा आहेत. मस्त व्हरायटी पण दाखवतात ते. हे सगळं आहे 1 ग्रॅममध्ये.
तर लग्न सीझन चालू आहेत आणि शॉपिंग पण. तर मैत्रिणीने खूप छान शॉपिंग केली आहे. पाहू शकता इथं तुळजाभवानी राजे पद्धेश संकुल आहे, यामध्ये बऱ्यापैकी शॉपिंग झालेली आहे आणि आता इथे जाणार आहोत. तर माधवा रोडला खरंच खूप शॉपिंग केली आम्ही आणि मी सुद्धा साहेबांना सॉक्स वगैरे घेतलेले आहेत. तर इथे साड्यासुद्धा छान शिवून मिळतात. पाहू शकता इथे स्टॅच्यूला लावलेले आहेत, खूप सुंदर आहेत. अरे गौरी गेली कुठं? ही मागच आहे. <laughs> मी शोधायला लागले तुला पुढं. <laughs> तर असं आहे, स्टॅच्यू पडला, लागलं बाईला. <laughs> बऱ्यापैकी शॉपिंग मस्त करता येते इथं आणि स्वस्त पण आहे, होलसेल रेट आहेत. कुठेही गेलं तरी होलसेल रेट आहेत. आलो आहोत आता महालक्ष्मीच्या जवळ. मस्त अशा वेण्या पण आहेत, छान आहेत. गौरी गेली पुढं आता. आम्ही 2 तास झालं फिरतोय. हे 2 तास झाले ना ग आपल्याला? झाले झाले. फळं छान आहेत सगळं. तर इकडून आहे महालक्ष्मीचं मंदिर. बऱ्यापैकी आता शॉपिंग झाली. आम्ही आलो आहोत गाडीपाशी आणि आता निघतोय घरी, वेळ झालाय खूप. तर शॉपिंग झालेली आहे आणि खरंच खूप दमावल्यासारखं, म्हणजे खूप दमली आहे मी, कारण बाहेर एवढं ऊन आहे की सांगायला नको. तर खरंच खूप उन्हाळा आहे कडक, आणि त्यात असं उन्हामध्ये फिरायला जायचं म्हणलं तर जाताना तर उत्साह खूप असतो, पण आल्यानंतर नको नको वाटतं, पेंग आल्यागत वाटतंय. तर पण आता झोपून फायदा नाही आहे, कारण पॅकिंग करायची आहे. उद्या जायचं आहे माहेरी, भाच्याचं लग्न आहे, तर <laughs> पॅकिंग करायची आहे. पाहू शकता इथे गिफ्ट वगैरे पॅकिंग करून ठेवलेले आहे, पण माझी बॅग भरायची आहे, तर बॅग भरूया, कारण उद्या सकाळी लवकर जायचं आहे. सकाळी 7 वाजता घरातनं बाहेर पडायचं आहे, कारण सकाळी साहेबांना 7:30ची ड्युटी आहे. तर ते मला म्हणले मी तुला सोडतो आणि मग मी पुढे ड्युटीवर जातो. तर असं आहे. तर ठीक आहे, पहिलं आता पॅकिंग करते. तहान पण खूप लागले, पाणी पिते आणि नंतर पुढचं कामं चालूच असणार आहेत. चला तर आजचा व्हिडिओ हा इथपर्यंतच होता असं म्हणू शकत नाही, कारण पॅकिंग आहे, पॅकिंग केलेलीसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघूयात पुढे. तर गिफ्ट पॅक केलेला आहे, पर्ससुद्धा तयार आहे आणि माझी बॅगसुद्धा तयार आहे. तर हे लाडू या बॉक्समध्ये घालणार आहे. असे मी बॉक्स तयार केलेले आहेत. रुखवताला जे असतात ते बॉक्स मी आणलेले आहेत आणि यामध्ये भरून घेऊन जाणार आहे, म्हणजे लाडू व्यवस्थित जातील, नाहीतर फुटतील, म्हणून फुटू नये म्हणून मी हे लाडू बॉक्समध्ये घालून नेणार आहे. तर मी हे सगळे भरते आणि लाडूची अशी पॅकिंग केलेली आहे, पाहू शकता. तर चला आता ही मी बॅगेत घालून घेते. तर बॅग अशी भरलेली आहे, बॅग भरून झालेली आहे. तर पॅकिंग झालेली आहे आणि आजचा व्हिडिओसुद्धा इथेच स्टॉप करते. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं चिन्हसुद्धा प्रेस करा. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. तोपर्यंत बाय बाय.